हलकर्णी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुधार योजनेचा शुभारंभ. गावांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे माजी आमदार राजेश पाटील यांचे प्रतिपादन. साकव बांधकामासाठी साठ लाख रुपये निधी.
ग्रामविकास हाच माझा ध्यास असून गावांमधील रस्ते, पाणी, गटारे, शिक्षण, आरोग्य आदी सुविधा नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन माजी आमदार राजेश पाटील यांनी केलं. चंदगड तालुक्यातील हलकर्णी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुधार योजनेतून मंजूर झालेल्या साकव बांधकामाच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. या साकवासाठी साठ लाख रुपये निधी मंजूर झालाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच राहुल गावडा होते. यावेळी बोलताना राजेश पाटील म्हणाले, या परिसराचा विकास करण्यासाठी गावचे नेते भरमाण्णा गावडा यांनी नेहमीच आमच्या पाठीशी ठामपणे उभं राहून पाठबळ दिलंय. त्यांच्या मागणीप्रमाणे परिसरातील विकासाची कामं टप्प्याटप्प्यानं पूर्ण केली जात आहेत. या साकवामुळे परिसरातील अनेक गावांचा संपर्क सुकर होणार असून शेतीपूरक व्यवसायांनाही चालना मिळेल. भरमाण्णा गावडा यांनी राजेश पाटील यांचं स्वागत केलं आणि गावासाठी विविध विकास कामांचा निधी दिल्याबद्दल त्यांचे आभार मानले. या कार्यक्रमाला तानाजी गडकरी, पांडुरंग बेनके, विठ्ठल पावले, विश्वनाथ पाटील, विठोबा गावडे, मारुती नाकाडी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.